मित्रांनो नमस्कार. लोकसभा निवडणुकांचे निकाल काही दिवसांपूर्वी आले आणि निकाल येण्यापूर्वी असं म्हटलं जात होतं की महाराष्ट्रामध्ये निवडणूक कोणी जिंको, मात्र मॅन ऑफ the series कोण राहील तर ते उद्धव ठाकरे राहतील, कारण तितक्या चांगल्या पद्धतीचा त्यांचा संपूर्ण राज्यभरातला परफॉर्मन्स सुद्धा होता. निकाल आल्यानंतर मात्र थोडेसे बदल करावे लागतील असं मला वाटतं, कारण जर आपण पाहिलं असेल तर मॅन ऑफ the match जर म्हटली असेल संपूर्ण याच्यामध्ये लोकसभेची, तर ती सगळ्यात जास्त ज्यांनी सीटा आणल्या त्यांच्या काँग्रेसला आपण देऊ शकतो, किंवा प्लेअर ऑफ the match त्यांचे सगळ्यात जास्त राहिले 17 पैकी 13 असं आपण म्हणू शकतो, किंवा मॅन ऑफ the series आपण त्यांना देऊ शकतो. बेस्ट स्ट्राईक रेट जर कोणाचा राहिला असेल तर 10 पैकी 8 खासदार निवडून आणणं not a joke, Sharadchandra Pawar. अर्थात man of the match, man of the tournament आपण शरद पवारांना म्हणू शकतो. मात्र उद्धव ठाकरे ज्यांनी अगदी झंझावात महाराष्ट्रामध्ये काढला होता, सभांवर सभा ज्यांच्या चालू होत्या, ताड की फाड भाजप असेल किंवा शिंदेची शिवसेना असेल, अजित पवार असेल यांच्यावरती बोलत होते, त्या उद्धव ठाकरेंचे 21 पैकी फक्त 9 खासदार निवडून आले. मग महाविकास आघाडीसोबत जाऊन उद्धव ठाकरेंचा फायदा झाला की तोटा झाला? मागच्या वेळेला शिवसेना, अर्थात शिवसेना आता फुटली आहे, मात्र जी शिवसेना ओरिजिनल उद्धव ठाकरे म्हणतात माझीच आहे आणि शिंदे सुद्धा म्हणतात आमचीच आहे, मात्र जी कुठली असेल तर त्यांचे 18 खासदार होते, ते आता 9 वरती उद्धव ठाकरे आलेत, किंवा शिंदे सुद्धा जर त्यांचे 18 असतील तर ते सुद्धा 7 वरती आलेत. आता या सगळ्यामध्ये शिवसेना म्हणजे शिंदेची असेल ठाकरेंची असेल यांनाच मोठा त्रास झालाय का, तोटा झालाय का, हे सगळं या व्हिडिओमध्ये आज जसं आपण समजून घेणार आहे. किंवा मित्रपक्ष म्हणून ज्या काँग्रेससोबत ते लढले त्यांच्याच उमेदवारांनी बंडखोरी केली सांगलीसारख्या ठिकाणी, अर्थात सगळीकडूनच उद्धव ठाकरेंचा घात झाला का? मग इथून पुढच्या काळामध्ये उद्धव ठाकरे नेमकी काय भूमिका घेतील याच्यावरतीच आज आपण चर्चा करणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळेजण पाहताय shabdvede. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकांमध्ये किंवा ह्या एकंदर निकालामध्ये जर पाहिलं तर उद्धव ठाकरेंची भूमिका फार महत्त्वाची होती. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा शरद पवारांपेक्षा सुद्धा महत्त्वाचं स्थान उद्धव ठाकरेंना दिलं गेलं होतं. शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, एका सभेत जरी आले तरी सुद्धा शेवटचं भाषण हे उद्धव ठाकरे करायचे. अर्थात सगळ्यात मुख्य चेहरा जर महाविकास आघाडीचा कोणता असेल तर प्रथम नंबरला आपण उद्धव ठाकरे, द्वितीय नंबरला शरद पवार आणि त्याच्यानंतर मग इतर काँग्रेसचे नेते वगैरे या सगळ्या सिरीजमध्ये आपण घेऊ शकतो. मात्र असं असताना सुद्धा उद्धव ठाकरेंनी जेवढे उमेदवार दिले अशा सगळ्या उमेदवारांच्या ठिकाणी 21 पैकी 9 उमेदवारांना त्यांना निवडून आणता आलं. जर आपण पाहिलं तर मुंबईमधली वायकर आणि वायकर निवडून आले, तिथं असणारी उद्धव ठाकरेंची शीट जर आपण बघितली तर ती शीट काही फरकांनी किंवा किती रंजक झाली हे आपल्याला सगळ्यांना अमोल कीर्तीकरांची सीट माहिती असेल. तर ती सीट सुद्धा उद्धव ठाकरेंची थोडक्यात हुकली. त्या संदर्भात कोर्टात केस चालू आहे, मात्र वाटत नाही की ती पुन्हा उद्धव ठाकरेंना मिळेल. आता कीर्तिकरांना अर्थात शिंदेकडे गेलेली आहे ती सीट. परंतु एकूण महाराष्ट्राचं जर आपण आकलन पाहिलं तर उद्धव ठाकरेंचा फार मोठा असा काही फायदा झाला या निवडणुकीत असं वाटत नाही. म्हणजे काँग्रेसच्या 13 सीटा येत आहेत, याच्यामध्ये उद्धव ठाकरेंची भूमिका महत्वाचीच होती. म्हणजे उद्धव ठाकरेंचं वोट जे होतं ते काँग्रेसकडे शिफ्ट झाले का, तर निश्चितच झालं. उद्धव ठाकरेंचं वोट जे होतं, शिवसेनेचं जे वोटिंग होतं ते राष्ट्रवादीकडे शिफ्ट झालं का, तर निश्चितच झालं. म्हणून इथं 8 जागा राष्ट्रवादीच्या शरद पवारांच्या आणि 13 जागा काँग्रेसच्या. जिथे एक जागा होती मागच्या वेळेला काँग्रेसची या महाराष्ट्रामध्ये, तिथं 13 जागा येत आहेत. हे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. मग या सगळ्यामध्ये उद्धव ठाकरेंना दुखावणारी जर गोष्ट कुठली झाली असेल तर महाराष्ट्रात एक सगळ्यात महत्त्वाचा त्यांच्या काळजावरती घाव म्हणू शकतो आपण, तो म्हणजे सांगलीत बसला. म्हणजे ज्या महाविकास आघाडीसोबत आम्ही जातोय, जी आघाडी एकीची ताकद आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय, त्याच आघाडीमध्ये विशाल पाटील सांगलीमधून अपक्ष उमेदवार, बंडखोर उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज भरतात, जिथं उद्धव ठाकरेंनी स्वतःचा उमेदवार अर्थात पैलवान चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी यांना उमेदवारी दिलेली होती. मात्र असा उमेदवार महाविकास आघाडीचा असताना सुद्धा विरोधात संजय काका पाटील युतीचे उमेदवार असताना, भाजपचे उमेदवार असताना तिथं दुरंगी लढत झाली नाही, तर अपक्ष फॉर्म भरलेल्या विशाल पाटील हे निवडून आले. अर्थात तिथं सरळ सरळ लक्षात आलं, निवडून आल्यानंतर त्यांच्या जलसामध्ये किंवा त्यांच्या उत्सव साजरा करत असताना विश्वजित कदम जातात आणि विशाल पाटील हे तिथून पुढच्या काळामध्ये विश्वजित कदमांसोबत काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांबरोबर फोटो काढताना दिसतात, त्यांचे सन्मान स्वीकारताना दिसतात, राहुल गांधींकडे जाताना दिसतात, सोनिया गांधींकडे जाताना दिसतात. अर्थात या सगळ्यांना भेटून ते आपण काँग्रेससोबतच आहोत हे पुन्हा दाखवतात. अर्थात ज्या सांगलीच्या जागेवरती चंद्रहार पाटलांना चांगलं मताधिक्य मिळायला पाहिजे होतं, उद्धव ठाकरेंना साथ काँग्रेसनं राष्ट्रवादीनं द्यायला हवी होती, त्या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी ही उद्धव ठाकरेंसाठी उभीच राहिली नाही का, हा चिंतनाचा मुद्दा आहे. आणि म्हणूनच एक नाराजी इथं सरळ सरळ उद्धव ठाकरेंच्या चेहऱ्यावरती सुद्धा या संदर्भातली चर्चा करत असताना दिसून आली. ही महत्त्वाची गोष्ट आहे. ज्यावेळेला महाविकास आघाडीचा धर्म पाळायचा असेल तर तो सगळ्या ठिकाणी पाळला गेला पाहिजे होता. कोल्हापूरमध्ये जागेचं सॅक्रिफाईस उद्धव ठाकरेंनी नक्कीच केलं होतं. म्हणजे महाराजांना जिथं काँग्रेसच्या सीटवरती लढवलं गेलं तिथं सुद्धा शिवसेनेची ती जागा होती हे मान्य करावं लागेल. मात्र ती जागा सुद्धा कॉम्प्रोमाइज करत, सॅक्रिफाईस करत उद्धव ठाकरेंनी सोडली, म्हणून त्यांनी सांगलीची घेतली. मात्र तिथं युती धर्म किंवा आघाडी धर्म हा इतर पक्षांनी निभावला पाहिजे होता, असं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून अनेकांची मतं समोर येताना दिसतात. याच्यामुळे उद्धव ठाकरेंची नाराजी थोड्या प्रमाणात असू शकते. मात्र याचा परिणाम येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांवरती होईल का?
तर तुम्हाला नेमकं काय वाटतं? कारण उद्धव ठाकरे याच पद्धतीनं जर सगळं चालत राहिलं, आता तर लोकसभेच्या निकालानंतर काँग्रेसमध्ये असं म्हटलं जाते की आता आम्ही मोठा भाऊ आहोत, कारण 13 खासदार आम्ही निवडून आणलेत. राष्ट्रवादी सुद्धा म्हणू शकतं की आमचा सगळ्यात जास्त चांगला स्ट्राईक रेट आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा मोठे भाऊ आहोत. मग अशातच गळचेपी उद्धव ठाकरेंची होईल का? महायुतीमध्ये अजितदादांच्या संदर्भानं उदासीनता दिसतीये, मात्र तशीच उद्धव ठाकरेंकडूनच या महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी उदासीनतेची भूमिका घेतली जाईल का? नेमकं काय होईल या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे पाहणं गरजेचं ठरेल. मात्र जर महाविकास आघाडी एकत्रितपणे या महाराष्ट्रात लढली तर नक्कीच विधानसभेला सुद्धा ते चांगला रिझल्ट आणू शकतील. काही मतभेद झाले किंवा तुटफूट येणाऱ्या काळात झाली तर त्याचा तोटा या सगळ्याच पक्षांना एकत्रितपणे झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतोय. तुम्हाला नेमकं काय वाटतं, महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, दोघं एकत्रित युती आघाडीमध्ये लढतील का सगळे विभाजन होऊन पुन्हा स्वतंत्रपणे प्रत्येकजण लढताना दिसतील? तुमची मतं काय आहेत कमेंट करायला विसरू नका. आणि उद्धव ठाकरेंवरती खरंच लोकसभेत अन्याय झाला का? झाला असेल तर होय हे कमेंटमध्ये लिहायला सुद्धा विसरू नका. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं shabdvede चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.